Saptashrungi गडावर आज परिवारासहित मी भेट देतो आहे. गेल्या अनेक वर्षामध्ये बऱ्याच वेळा वर्षानुवर्षे या ठिकाणी येण्याची संधी मला मिळालेली आहे. हा परिसर तसा खानदेशचा परिसर आहे आणि खानदेशच्या मातीशी जुळलेलं आमचं आणि Saptashrungi मातेचं नातं आहे आणि आमच्यावर त्यांचाच आशीर्वाद आहे, ही आमची श्रद्धा आणि भावना आहे. वर्षानुवर्षे हा परिसर तसा पाहिला तर अविकसित असलेला प्रदेश आहे. तर या प्रदेशाला विकास मिळाला पाहिजे, झाला पाहिजे. युती सरकारच्या कालखंडामध्ये अनेक छोटे छोटे धरणांचं नियोजन त्या कालखंडामध्ये केलं होतं. अगदी गडावर पिण्याच्या पाण्याची योजना त्याही कालखंडामध्ये सुरुवातीला आम्ही घेतली होती आणि यामध्ये खरं अर्थानं गड हा तीर्थक्षेत्र विकास आणि त्याचबरोबर एक सुंदर असा हा परिसर पर्यटन क्षेत्राच्या विकासासाठी माननीय भुजबळ साहेबांच्याही कालखंडामध्ये प्रयत्न झाले आणि आता आमच्याही सरकारच्या माध्यमातून यासाठी हे पूर्णत्वास नेण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. माझ्या या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा.